मित्रांनो, sukhmhanjenakkikayasta या मालिकेच्या 28 मार्चच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की माई गौरीला देवकी शालिनीच्या रूममध्ये झोपण्यासाठी पाठवतात. तर गौरी शालिनी देवकीला खूप त्रास देत असते आणि घरात कुणाचं काही ऐकत नाही. तेव्हा शालिनी माईंना वैतागाने सांगते, माई हिला घराच्या बाहेर काढा, ही आता डोईजड व्हायला लागली आहे आणि तुम्हाला जर जमत नसेल तर आम्हाला दोघींना सांगा. असं बोलून शालिनी गौरीच्या हाताला धरून तिला घराबाहेर काढू लागते. तेव्हा ते पाहून घरातील सर्वांनाच मोठा धक्का बसतो. तर तेव्हा आपली दबंग गौरी चष्मा लावून मला हात लावायचा नाही अशी धमकी शालिनीला देते. तर तेव्हा शालिनी काय करशील असं माज करतच गौरीला विचारते. तर तेव्हा गौरी स्टाईलमध्ये रागाने शालिनीकडे पाहते आणि जोरात शालिनीच्या कानाखाली वाजवते. तेव्हा ते पाहून सर्वांना धक्का बसतो. तेव्हा शालिनी आश्चर्याने स्वतःच्या गालाला हात लावत गौरीकडे पाहतच राहते. तर गौरी ही शालिनीला खूप खुन्नस देते. मित्रांनो, पुढील प्रोमो तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवा. पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.